लाडक्या बहिणीनो, लाडक्या ताईनो, तर 14वा हप्ता वाटप कधी होणार त्याची तारीखसुद्धा आलेली आहे समोर. तर तुमच्यासाठी खूप मोठी एक गुड न्यूज आलेली आहे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे 14वा, तो या तारखेला वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. तर आतापर्यंत सरकारने 12वा 13वा हप्ता टाकलेला आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, पण आता 14वा हप्ता कधी मिळणार आणि त्याची तारीखसुद्धा समोर आलेली आहे. तर ती तारीख आज मी तुम्हाला सांगणार आहे. कुठेही व्हिडिओ न स्किप करता एंडपर्यंत बघा. आणि ज्या ज्या महिलांना 12वा 13वा हप्ता आलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की आम्हाला 12वा 13वा हप्ता आलेला आहे. आणि ज्या महिलांना नाही आला त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर जे काही प्रॉब्लेम असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. कोणत्या कोणत्या महिलांना 2100 रुपयाचा हप्ता पाहिजे पुढच्या महिन्यापासून, म्हणजे 15वा हप्ता 2100 रुपयाचा पाहिजे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. 2100 रुपये लिहा आणि तुमचा जिल्हा लिहा. तर इथे सरकारने 14वा हप्ता टाकण्याची जी प्रक्रिया आहे ती सांगितलेली आहे. आतापर्यंत जेवढे हप्ते म्हणजे 10-11वा हप्त्यापर्यंत जेवढे हप्ते मिळालेले आहे ते महिना संपायच्या एक वीक अगोदर टाकणे जात होते, पण आता तपासणी चालू असल्यामुळे जे हप्ते आहे ते महिना संपल्यानंतर फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये टाकण्यात येत आहे. तर आता 14वा हप्ता गणेश चतुर्थी जवळ आहे, 27 तारखेला गणेश चतुर्थी आहे, त्या दिवशी टाकण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी 14वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे जे महिला पात्र आहे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात होईल. तर ही होती एक फिक्स तारीख, शक्यता आहे सांगितले, येणारच असं सांगत नाही. तर आजचा व्हिडिओ ह्या प्रकारे आम्ही केलेला आहे. खूप सारे थंबनेल वगैरे बघून तुम्ही फसत असाल, पण आपल्या चॅनलवर आणि आपल्या व्हिडिओमध्ये जे काही रिअल आहे तेच आपण सांगत आलेलो आहोत. आणि आपले काही तांत्रिक अडचणीमुळे नोटिफिकेशन पुढे जात नाही आहे, तर तुम्ही प्लीज चॅनलला जाऊन व्हिजिट करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, ज्याकरून जे काही अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर असेच नवीन नवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत बाय बाय.